ये दुश्मन का प्रहार हो रहा है मेरे पर, और अभी ये देखो.
जास्तच करते. <laughs> घाबरला बघ आज.
ते जरा वाटलं की
अगं बापरे,
ए, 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 चोरा.
गणपती बाप्पा आहे पुढं.
Guys, good morning, welcome to my new vlog.
या साहेब आलेले आहेत फिरवायला, बगीराला फिरवायला साहेब आलेले आहेत. चला फिरवू आला आणि मग जाऊ घरी वापस. आणि झोपेतच आहे ते. फ्रेश व्हा, चलो.
काय तुझाच पिचकाव मला काय करायचं?
ए दादा, बरं आमचं मम्मी असं डबा ठेवा म्हणतात, सगळं ऐका हातात द्या.
ठेवू की काल भरला होता कामाडीनं. कसा भरायचा असतो डबा? सगळं आधी त्यांचं व्यवस्थित भरायचं असतं आणि मग आपल्या कामाला लागायचं असतं.
अगे ह्यांना काय दिसत नाही दादाला, आपल्या दादाच नाही तर काय.
ती एवढी शानी असती तर मग ह्यात नादाला असतं.
वा बस इथं सगळे सगळे इथं
मग
करा की वहिनी. अरे, करा.
वरलं बंद कर मिक्सरचं.
बंद केलं की तुझ.
हा मग काढ ते.
पण धंदा सगळ्यात बेस्ट. थोडा त्रास आहे. अरे वाढली की.
वाढलं बर.
होय, रात्री मोटर दिसत होती, अजून पण दिसते, पण लेवल चांगले आले.
बर चला, बारकी मोठं पाणी बघायला आलतो. पाणी तर कमी झालेलंच आहे आता. आता सहजही लवकर लई वाढत नाही आता.
त्या दिवशी कुठं होतं ते वरती गण्यान काढताना, आज काय काढताय?
चला
का ग बाई, का ग बाई,
येवा लगेच तोंड लपवलंच.
कसं ग बाई,
ज्यांनी लपवायचं तिला लपवणार आणि जिला लपवायचं नाही तिने लपवायला आलं.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आणि
शर्मा गई जो.
इकडं आमचा खेळ सुरू आहे. हे बघा कुस्ती.
ते दुसरा bagheera आहे असं समजून तो त्याच्याशी फाईट खेळत आहे आणि कुस्ती आता होणार आहे.
चल चल चल, दे दे दे, लवकर लवकर दे.
अरे बापरे,
ठेव भरू.
मी असं एका त्याला असं सांगणं, त्याला यातून असं त्याचं सांगणं आहे की मी असं एका कुत्र्याला असं उचलून घेऊन तोंडात जाऊ शकतो असं आहे, त्यामुळे ते समजत आहे.
इकडे चाल, ये इकडे चाल इकडे.
अरे बापरे, ये दुश्मन का प्रहार हो रहा है मेरे पर, और अभी ये देखो.
जास्तच करते. <laughs> घाबरला बघ आज.
ते जरा वाटलं की
अगं बापरे,
ए चोरा
गणपती बाप्पा आहे पुढं
तिथं उलट भारी आहे.
है ना?
सकाळचं इथं टाकायचं निवांत आपलं.
बसायला
हो
अरे टाइम हागायला भेटणार काय मला.
आलोच. थोडं पाणी वाटायचं पुढं.
बदले पाटले बदले.
आता बघा आता येणार ते.
आ.
अरे अरे ते तर सोड, ते तर ते बात कर ना, पाणी वाट पटकन, पाणी वाट की ते बात कर.
आ रा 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 रा. आता गावलंय त्याला चांगलं. अरा रा रा रा, बघ्या टाक, बघ्या टाक.
सोड रे सोड, ते मग आहे. हा बघ हा बघ हा बघ हा बघ, आता तू गेला सोड सोड सोड
ढकल इकडं.
त्याला तसं खेळवायला पाहिजे खरं. आता का
मस्त म्हणते रे, मला झोपच येते नाही.
सोड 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 सोड. दे इकडं, दे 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 ना, दे की. हो हो
पप्पांमुळे कुठलं दात मोडलं होतं त्याचं?
पुढचं हा एकच.
दोन्ही.
अरे बापरा, मस्त मी याला आंघोळी घालून बसलेला आहे इथं शांतपणे. चला बस, झोप झोप बाळा, झोप. नाही झोपणार बर, बस बस तरी गारव्याला थंडपैकी. सर्वात जास्ती गरम ह्याला होते आणि मॅडमला लय गरम होते. काय ना काय कामं करतच असते फालतूगिरी. तर पुढं ते बसलाय कसं होईल का, मान महाग करून बसलाय. काय ते करते ते, चाटते बघा, चाटते जीव बघा बघा माकड तोंडी. चला
एक टांग्यांना हे भरून देतो.
बघ नुसतं एवढं घ्यायचं आहे तरी काय मी रोज घेते तेव्हा.
तेव्हा डबल टॅलेंट असते ना,
हा
ते डबल टॅलेंट.
पप्पा असतात म्हणून घेते बस.
काय तर दिसते
मग ही लयच मोठं टॅलेंट तुझं मग.
पिशवीत काय तर स्पेशल आहे बघ्या, लक्षात ठेव.
हे बघायला दोन पाव आणले ते.
पिशवीत वडापाव आहे काय स्पेशल.
मग गेला
चला सुरू करूया.
मी म्हणलं बघायला दोन पाव.
काय म्हणलं मग काय म्हणलं?
गवारीची भाजी आहे, चपाती आहे, शेवग्याची आमटी, भात
अगं दादाला विचार, दादा मी मला नाव बघायला दोन पाव घेऊया.
होय होय, पोरगी लय टॅलेंट आहे म्हणून म्हणलं मी.
आणि लोणचं स्पेशल.
वहिनी लय टॅलेंटेड आहे असं दादा म्हणतात.
इथंच बसू.
चला सुरू करू, खाऊया. ह्याही ताटली नाही, ह्याची संपली ताटली आता.
दे लोणचं मला पण दे.
त्याला घातलं मगाशी.
ओके चला
लोणचं मला पाया पडले पाहिजे.
एक मिरची द्या, एक मिरची द्या. ए अजिबात पाय पडणार नाही काय नाही.
पाया पड.
अयो छोटे छोटे ठेवले त्या आणि दादा मला बरी निभार दिली आहे.
बघा
लय टॅलेंट पर्सन आहे.
ही घ्या तुमची तुमची मिरची वापस.
मला मी एकदा दिलेली,
बारकी मिरची द्या की.
सगळ्या मिरच्या घ्या त्याच्यात. आता
अयो पिकलेली मिरची.
मी एकदा दिलेली.
आता उठलेला आहे राजे.
ए बाब्या बाब्या दोघ जरा मिरची.
ए सर तिकडं
चला हे बस आहे बघा.
दोघांचं. हा
लोणचं लोणचं द्या.
गावची तेच मिरची लय वाजवा.
अजिबात लोणचं लोणचं द्यायचं ठेवा तिकडे लोणचं.
लोणची.
हा.
चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.